नवी मुंबई पालिकेच्या शिष्यवृत्ती योजनेच्या अर्जांसाठी मुदतवाढ दिलीय. ब्रिटिश लेखिका समांथा हार्वे यांना यंदाचा मानाचा बुकर पारितोषिक जाहीर झालाय. स्विगीचे 500 कर्मचारी कोट्याधीश बनलेत. भारतीय वंशाचे विवेक रामास्वामी हे ट्रम्प मंत्रिमंडळाचा भाग बनलेत. सकाळ करंडक एकांकिका स्पर्धेची आजपासून नांदी झालीय. पाकिस्तानचा माजी यष्टीरक्षक रशीद लतीफने भारतावर संताप व्यक्त केलाय. विधानसभेच्या रणधुमाळीत मराठी कलाकारांना अच्छे दिन आलेत. या बातम्या आपण आजच्या पॉडकास्टमध्ये ऐकणार आहोत. नमस्कार, मी अनघा तांबे. आज 14 नोव्हेंबर, वार गुरुवार. पॉडकास्टची पहिली बातमी आहे नवी मुंबई पालिकेच्या शिष्यवृत्ती योजनेची. नवी मुंबई महापालिकेच्या वतीने आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातील विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती योजना लागू करण्यात आली आहे. या योजनेचे अर्ज स्वीकारण्याची अंतिम मुदत 30 नोव्हेंबर पर्यंत वाढवली आहे, अशी माहिती समाज विकास विभागाचे उपायुक्त किसनराव पलांडे यांनी दिली आहे. अर्ज ऑनलाईन पद्धतीने पालिकेच्या संकेतस्थळावर स्वीकारण्यात येत आहेत. अद्यापपर्यंत 31,000हून अधिक अर्ज प्राप्त झालेत. नवी मुंबई महापालिका कार्यक्षेत्रातील इयत्ता पहिली ते महाविद्यालयीन शिक्षण घेत असलेल्या गरीब आणि गरजू विद्यार्थ्यांना शैक्षणिक शिष्यवृत्ती वितरण करणे ही योजना महापालिकेमार्फत ऑनलाईन पद्धतीने राबवण्यात येते. 2024-25 या शैक्षणिक वर्षाकरता शिष्यवृत्ती योजनेमध्ये विधवा, घटस्फोटित महिलांच्या मुलांना, आर्थिक आणि दुर्बल घटकातील इयत्ता पहिली ते महाविद्यालयीन विद्यार्थ्यांना, इयत्ता पहिली ते महाविद्यालयीन शिक्षणासाठी गुणवत्ता प्राप्त मागासवर्गीय विद्यार्थ्यांना, महापालिका क्षेत्रातील स्थानिक प्रकल्पग्रस्तांच्या कुटुंबातील इयत्ता पहिली ते महाविद्यालयीन शिक्षण घेणाऱ्या मुलांना, पालिका आस्थापनेवरील सफाई कामगार आणि कंत्राटी पद्धतीवर असलेल्या कामगारांच्या मुलांना, नवी मुंबई क्षेत्रातील दगडखाण, बांधकाम, रेती, नाका कामगारांची मुले अशा विविध घटकातील विद्यार्थ्यांना शैक्षणिक शिष्यवृत्ती वितरण करण्यात येणार आहे. त्यामुळे पात्र विद्यार्थ्यांनी आणि त्यांच्या पालकांनी लवकरात लवकर ऑनलाईन अर्ज करण्याचे आवाहन समाज विकास विभागाचे उपायुक्त किसनराव पलांडे यांनी केलंय. पॉडकास्टची दुसरी बातमी आहे यंदाचा मानाचा बुकर पारितोषिकाची.
ब्रिटिश लेखिका समांथा हार्वे यांना यंदाचा मानाचा बुकर पारितोषिक जाहीर झालाय. त्यांनी अवकाशातून दिसणाऱ्या पृथ्वीचे वर्णन आपल्या ऑर्बायटल कादंबरीत अत्यंत ओघवत्या शैलीत कथारूपात मांडलंय. लंडनमध्ये झालेल्या दिमाखदार कार्यक्रमात त्यांना हे पारितोषिक प्रदान करण्यात आलंय. हे पारितोषिक प्राप्त झालेली ऑर्बायटल ही पहिलीच अवकाशकथा असलेली कादंबरी ठरली आहे. आंतरराष्ट्रीय अवकाश स्थानकात असलेल्या 6 अवकाशवीरांच्या दृष्टिकोनातून पृथ्वी हा ऑर्बायटलचा विषय आहे. या कादंबरीत अवकाश स्थानकाच्या पृथ्वीभोवतीच्या केवळ एका दिवसाच्या प्रवासकाळाचं वर्णन आहे. या काळात अवकाशवीर 16 वेळा सूर्योदय आणि 16 सूर्यास्त पाहतात. ही कथा सांगताना समांथा हार्वे या वाचकाला गुंगवून ठेवतात असे पारितोषिक निवड समितीनं म्हटलंय. ब्रिटनमध्ये सर्वाधिक खपाच्या पुस्तकांमध्येही या कादंबरीचा समावेश आहे. बुकर पारितोषिक प्राप्त करणाऱ्या समांथा हार्वे या 2019 नंतरच्या पहिल्याच महिला आहेत. त्यांना 50,000 पाऊंड इतकी पुरस्कार रक्कम मिळाली आहे. हा पुरस्कार त्यांनी पृथ्वीसाठी बोलणाऱ्या आणि अशा लोकांना विरोध न करणाऱ्या तसेच शांततेसाठी काम करणाऱ्या आणि विरोध न करणाऱ्या लोकांना समर्पित केलाय. हार्वे यांचे हे पुस्तक बुकर प्राप्त करणाऱ्या सर्वात छोट्या पुस्तकांपैकी एक आहे. ही कादंबरी केवळ 136 पानांची आहे. तसेच कादंबरीमध्ये अत्यंत कमी कालावधीचे म्हणजे एकाच दिवसातील घटनांचे चित्रण आहे. यापूर्वी 1979 मध्ये पेनेलोप फिट्झजेराल्ड यांच्या ऑफशोर या 132 पानांच्या कादंबरीलाही बुकर मिळालंय. समांथा हार्वेनी करोना साथीमधील लॉकडाऊनच्या काळात या कादंबरीचं लेखन केलंय. पॉडकास्टची तिसरी बातमी आहे स्विगीच्या कर्मचाऱ्यांची. स्विगी कंपनीचा IPO 13 नोव्हेंबरला शेअर बाजारात लिस्ट झालाय. त्यानंतर स्विगीचे सुमारे 5,000 कर्मचारी करोडपती झालेत. कंपनीच्या सर्व कर्मचाऱ्यांना IPO मधून सुमारे 9,000 कोटी रुपयांचा फायदा होणार आहे. यामध्ये त्या कर्मचाऱ्यांचा समावेश असेल ज्यांना कंपनीने कर्मचारी स्टॉक ओनरशिप प्लॅन दिलाय. यासह स्विगी अशा कंपन्यांमध्ये सामील होईल जे त्यांच्या कर्मचाऱ्यांना शेअर्स देतात. स्विगी कंपनीचा हा उपक्रम भारतीय स्टार्टअप्सच्या इतिहासातील एक मोठं पाऊल मानलं जात आहे, कारण कोणतीही कंपनी आपल्या कर्मचाऱ्यांसाठी असे निर्णय घेत नाही. अशा कंपन्यांची संख्या खूपच कमी आहे. स्विगी लिमिटेडच्या शेअर्सचे व्यवहार मुंबईतून सुरू झालेत. गेल्या आठवड्यात स्विगीच्या शेअरची किंमत 371 ते 390 रुपयांदरम्यान होती. स्विगीचे हे पाऊल म्हणजे बिझनेसच्या जगात मोठी सुरुवात आहे. कर्मचारी स्टॉक ओनरशिप प्लॅन आणि आगामी IPO ही भारतीय स्टार्टअपसाठी एका नव्या अध्यायाची सुरुवात असल्याचं म्हटलं जात आहे. यामुळे कंपनीच्या कर्मचाऱ्यांना केवळ पैसे कमवण्याची संधी मिळणार नाही, तर भारतीय स्टार्टअपसाठीही चांगल्या संधी निर्माण होणार असल्याचे हे संकेत आहेत.
पॉडकास्टची चौथी बातमी आहे ट्रम्प मंत्रिमंडळाचा भाग बनलेल्या एका भारतीयाची. अमेरिकेचे नवनिर्वाचित अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी मंगळवारी एक मोठी घोषणा केली आहे. यात प्रसिद्ध उद्योजक इलॉन मस्क आणि भारतीय मुळाचे व्यापारी विवेक रामस्वामी यांना नव्याने तयार केलेल्या डिपार्टमेंट ऑफ गव्हर्नमेंट एफिशियन्सी या विभागाचे नेतृत्व दिलं जाणार आहे. या नव्या विभागाचे मुख्य उद्दिष्ट सरकारी कामकाज अधिक कार्यक्षम बनवणे, अनावश्यक खर्च कमी करणे आणि विविध संघटनांमध्ये सुधारणा करणे हे आहे. इलॉन मस्क ज्यांनी टेस्ला, एक्स आणि स्पेस एक्स यासारख्या अग्रगण्य कंपन्या स्थापन केल्यात, तसेच विवेक रामस्वामी जे एक औषध निर्माण कंपनीचे संस्थापक आणि 2024च्या अध्यक्षीय निवडणुकीत रिपब्लिकन पक्षाचे उमेदवार होते, हे दोघेही ट्रम्प यांचे विश्वासू समर्थक मानले जातात. पॉडकास्टची पाचवी बातमी आहे सकाळ करंडक एकांकिका स्पर्धेची. महाविद्यालयीन विद्यार्थी कलाकारांसाठी बहुप्रतीक्षित आणि हक्काचे व्यासपीठ असणाऱ्या सकाळ करंडक आंतरमहाविद्यालयीन एकांकिका स्पर्धेची नांदीला आजपासून सुरुवात होतीये. नाशिक विभागाच्या नाट्यगृहात सकाळी 9 वाजल्यापासून स्पर्धेला प्रारंभ होईल. स्पर्धेचा पारितोषिक वितरण सोहळा सायंकाळी 6ला यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठाचे कुलगुरू प्राध्यापक डॉक्टर संजीव सोनवणे यांच्या उपस्थितीत पार पडणार आहे. या फेरीत प्रथम पारितोषिक पटकावलेल्या संघाची निवड महाअंतिम फेरीसाठी केली जाईल. प्रत्येक विभागातून निवडलेल्या अव्वल संघांमध्ये महाअंतिम फेरीत सकाळ करंडकाच्या विजेतेपदासाठी चुरस रंगेल. ही महाअंतिम फेरी 1 डिसेंबरला पुण्यात होणार आहे. पॉडकास्टची सहावी बातमी आहे क्रीडा विश्वातील. चॅम्पियन्स ट्रॉफी 2025 स्पर्धा सध्या क्रिकेट वर्तुळातील सर्वाधिक चर्चेचा विषय ठरताना दिसतोय. विशेषतः भारत आणि पाकिस्तान देशात चॅम्पियन्स ट्रॉफीचे यजमानपद सध्या पाकिस्तान क्रिकेट बोर्डाकडे आहे. भारताने या स्पर्धेसाठी पाकिस्तानला जाण्यासाठी नकार दिलाय. यामुळे सध्या भारत आणि पाकिस्तान या दोन क्रिकेट बोर्डांमध्ये तणावाचे वातावरण आहे. याच वादावरून आता पाकिस्तानचा माजी यष्टीरक्षक फलंदाज रशीद लतीफने प्रतिक्रिया दिली आहे. तो म्हणाला की दोन्ही देशांवरच ICCने बंदी घातली पाहिजे. तसेच या दोन्ही देशांना जोपर्यंत ते एकमेकांमधील समस्या सोडवत नाहीत तोपर्यंत भारताला यजमानपद द्यायला नको, असंही त्यानं सुचवलंय. पॉडकास्टची सातवी आणि शेवटची बातमी आहे मनोरंजन क्षेत्रातील. विधानसभा निवडणुकीचा प्रचार सुरू झालाय. उमेदवारांच्या प्रचारासाठी पक्षीय नेतृत्व आणि पक्षाचे स्टार प्रचारक भाषणबाजी करू लागलेत. पण एवढ्यावरच अवलंबून न राहता मतदारांमध्ये क्रेज असलेल्या विविध सेलिब्रिटींना प्रचार यात्रेत उमेदवार उतरवत आहेत.
यासाठी मराठी सेलिब्रिटींना मोठी मागणी असल्याने त्यांचे भाव चांगलेच वधारलेत. काही तासांसाठी लाखोंची सुपारी घेतली जाते. उमेदवारांच्या प्रचारासाठी या सेलिब्रिटींनी देखील रेट कार्ड तयार केलंय. तासासाठी 1 लाखांपासून 12 लाखापर्यंत दर तयार केलेत. त्यामुळे याची चर्चा सुरू आहे. हे होतं सकाळचं पॉडकास्ट. उद्या पुन्हा भेटूयात. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं जरूर कळवा. त्याला रेटिंग द्या आणि इतरांना रेकमेंड करा. धन्यवाद.